नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. खूप दिवसांपासून जिल्हा परिषद मेगा भरती आणि तलाठी भरती ही केव्हा होणार आहे असा सर्व विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे. सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे, कारण तलाठी भरती ही खूप महत्त्वाची भरती मानली जाते, सरळ सेवेची सगळ्यात महत्त्वाची पोस्ट मानली जाते मित्रांनो. खूप विद्यार्थ्यांना या पोस्टसाठी अप्लाय करण्याची उत्सुकता असते आणि म्हणूनच ही भरती केव्हा होणार आहे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आलेला आहे मित्रांनो. आणि आचारसंहिता जवळ आल्यामुळे अजूनच तो प्रश्न जो आहे तो तीव्र झालेला आहे आणि संभ्रमात विद्यार्थी असल्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे मित्रांनो. तलाठी भरती आणि ZP भरती केव्हा होणार या प्रश्नाचं एक साधं आणि सरळ उत्तर आपल्याला भेटलेलं आहे आणि ते म्हणजे मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की न्यायालयीन प्रक्रियेमुळे या भरती काढण्यास थोडासा विलंब होत आहे आणि न्यायालयात मराठा आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळे या भरती काढण्यावर थोडंसं बंधनं येत असल्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील एका कार्यक्रमात स्पष्ट केलेलं आहे मित्रांनो. तर आजपासून मराठा आरक्षणावर जी सुनावणी आहे ती सुरू झालेली आहे न्यायालयात आणि बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिझल्ट त्याचे बाहेर येत आहेत मित्रांनो. आणि लवकरच त्याच्याबाबत आपल्याला ठोस असा आपल्याकडे निर्णय येणार आहे न्यायालयाचा आणि त्यानंतर तलाठी आणि जिल्हा परिषद भरती लगेचच मार्गी लावणार असल्याबाबत माहिती मिळत आहे. तर कोणीही गाफील राहू नका, भरती 100% होणार आहे. तलाठी आणि ZP भरती देखील होईल मित्रांनो. तर लवकरात लवकर याची जाहिरात आता प्रसिद्ध होऊ शकते, तर तुम्ही अभ्यासाला लागा. अभ्यासासंबंधी सगळं बुक्स मटेरियल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला उपलब्ध आहे, तिथं जाऊन तुम्ही परचेस करू शकता. यासंबंधी अजून काही नवीन माहिती मला मिळाली तर मी कळवतो. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.